मला मला खरं आठवतंय त्याच्याप्रमाणे ही जागा आदरणीय पवारसाहेब मुख्यमंत्री असताना मला वाटतं आणि श्रीनिवास पाटील साहेब कलेक्टर होते, ते खरं सांगू शकतील सग म्हणजे प्रोसेस कशी झाली. त्या ते आदरणीय पवारसाहेब मुख्यमंत्री आणि श्रीनिवास पाटील साहेब त्या काळामध्ये ही जमीन देण्यात आली आणि मला वाटतं लता दिदींनी तेव्हा मोठं इंटरव्हेन्शन केलं होतं आणि त्यातून हे हॉस्पिटल उभं राहिलं. ही हा त्याचा इतिहास आहे. आणि त्यानंतर अनेक वर्ष त्या हॉस्पिटलमध्ये सगळे लोक जात असे, म्हणजे किती वीस एक वर्ष झाली असतील ना, वीस कधी वीसहून जास्ती झाली हॉस्पिटल व्हायला.
जास्त वीस वीसच्या आधी.
आणि साधारणपणे काय काय कंप्लेंट्स कमी जास्त येत होत्या, पण जेवढं हॉस्पिटल आहे त्याच्यामुळे प्रत्येकजण चला मदत करा, रिक्वेस्ट करा अशा भूमिकेत होते. हे दुर्दैवी आहे की एवढं मोठं नाव त्या हॉस्पिटलला असताना आणि त्याच्यात मंगेशकर कुटुंबाची खरी काही चूक नाही, ते काय मॅनेजमेंटमध्ये नाही आहेत असं मला वाटतं. करेक्ट? मंगेशकर फॅमिली त्या मॅनेजमेंटमध्ये नाही आहेत ना, ट्रस्टी आहेत फुल फ्लेज्ड अजून.
आहे ट्रस्टी आहे ना.
त्याच्यामुळे मला हां किती लोक त्यांचे ट्रस्टी आहेत अजून, ते परमनंट ट्रस्टी आहेत. त्याच्यामुळे मला वाटतं आपण त्यांनाही विनंती करू की एवढं मोठं नाव दीनानाथजींचं नाव त्याला दिलेलं आहे, अशा हॉस्पिटलमध्ये अशी घटना होते हे अतिशय धक्कादायक आहे आणि हे दुर्दैवी आहे. कारण का मंगेशकर कुटुंबाचं योगदान एवढं मोठं या देशात आणि इंटरनॅशनली त्या फॅमिलीला ओळखतात. त्याच्यामुळे जी भावना लोकांची आहे त्याची चर्चा झाली पाहिजे समाजात.
कुटुंब म्हणते की आमची बदनामी केली हॉस्पिटलने.
पण ह्या गोष्टी बाहेर बोलण्याची गरजच नव्हती हॉस्पिटलने. इतकं असंवेदनशील हॉस्पिटल is shocking. म्हणजे त्यांनी कितीही माफी तर मला विचाराल तर कमीच आहे हो. म्हणजे त्या बाळांची आई आहे ती, कुणाची तरी बायको आहे, कुणाची बहीण, मुलगी, काय माणुसकी राहिली आहे का नाही या हॉस्पिटलमध्ये आणि समाजामध्ये? दुर्दैवी आहे या हे ज्या हॉस्पिटल ज्या पद्धतीने हॉस्पिटल वागेल त्याचा किती निषेध केला तरी कमीच आहे.